घरामध्ये एक वेळेस भाजी संपेल पण मिरच्या काही संपत नाहीत. लाल का होईना या पद्धतीच्या मिरच्या नक्कीच घरात असतात, हिरव्या असतील तरी चालतील. तर आज आपण बनवतोय दह्यातली मिरची, जी एक भाजी म्हणून छान ऑप्शन आहे. तर येथे मी कमी तिखट असलेल्या मिरच्या घेतल्यात, मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत म्हणजे मिक्सरमध्ये पटकन बारीक होतील. तर आपण वाटणासाठी काही साहित्य घेतलंय, धने, जिरे, ओवा, बडीशेप आणि वाटीत छोट्या दिसते ती आमचूर पावडर आणि बाजूला दही आहे. तर धने, जिरे, ओवा, बडीशेप पहिल्यांदा सुकंच मिक्सरला फिरवून घेऊयात. खूप बारीक पेस्ट करायची नाही, ओबडधोबड असं वाटून घेतलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये याच मसाल्यावरती आपण या ज्या मिरच्या आहेत, मोठ्या मोठ्या मिरच्या ज्या कमी तिखट असतात पोपटी रंगाच्या, त्या लाल झालेल्या आहेत, पिकल्या आहेत अर्धवट, त्याचे दोन दोन तुकडे करून घेतले जेणेकरून आपण मिक्सरमध्ये फिरवताना त्या पटकन बारीक होतील. आता येथेच मी चवीनुसार मीठ देखील घालून घेते आणि आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाही. इथे मी साधं मीठ वापरलं आहे, काळं मीठ वापरलं तरी चालेल. पाणी न घालता हे वाटण ओबडधोबड आपल्याला वाटून घ्यायचं आहे, मिक्सर चालू बंद करत असं. खलबत्ता असेल तर ठेचून घेऊ शकता. आता आणि स्टीलचीच कढई आपल्याला वापरायची आहे दही मिरचीसाठी. तर दीड पळी मी तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता घालूयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हिंग घालायचा आहे भरपूर. आता हिंग घातल्यानंतर आपण जे मिश्रण वाटून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आहे धने, जिरे, ओवा, बडीशेप आणि मिरच्या ज्या आपण ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे पाणी न घालता. तर हे सर्व वाटण आपण फोडणीमध्ये घालतोय. चांगलं मिक्स करून घ्यायचं. गॅस आपला मंद आहे. चांगलं अर्धा मिनिट आपल्याला हे चांगलं बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या आहेत, ज्याने तकलीफ व्हायला नको म्हणून चांगलं परतून घ्यायचं आहे. बारीकच गॅस ठेवायचा आहे. चांगलं परतून झालं अर्धा मिनिटात की आपल्याकडे जे दही आहे ते दही आपल्याला घालून घ्यायचं आहे. दही ते एक छोटी वाटी जे आपण नेहमी डाळीसाठी भाजीसाठी ताटामध्ये वापरतो किंवा कमी जास्त झालं तरी चालेल. खूप छान हा भाजीला पर्याय आहे. दही थोडंसं आंबट असेल तर मस्त चवीला लागते ही भाजी.
दही मिरची एक भाजीला ऑप्शन आहे. आणि आपण दही घातल्यानंतर गॅस आपल्याला करायचा आहे मोठा. कुठल्याही पदार्थामध्ये दही घातलं की गॅस मोठा ठेवायचा आणि कंटिन्यूस हलवत राहायचं, सतत हलवत राहायचं. ज्या काही गुठळ्या असतील त्या मोडून घ्यायच्या. मोठ्या गॅसवरती जेवढा तुम्हाला पटापट भाजी मिक्स करून घेता येईल तेवढ्या पटापट ती मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे दही फाटलं जात नाही. कधी पण कुठल्याही भाजीला दही घातलं की गॅस मोठा ठेवायचा आणि पटापट हलवून घ्यायची भाजी. आता इथे मी आमचूर पावडर घातली आहे. दही कमी आंबट असेल तर तुम्ही आमचूर पावडर घालू शकता. तशी आंबट तिखट ही भाजी खूप छान लागते. गॅस मोठा ठेवला आहे आणि कंटिन्युअस मी सतत हलवत राहते. दोनच मिनटात ही मस्त दही मिरचीची भाजी तयार होते. ज्यावेळेस भाज्या घरात नसतात आणि तसं तोंडी लावून म्हणून देखील हे तुम्ही वापरू शकता, भाजीला पर्याय म्हणून देखील खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, कुठल्या प्रकारच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. ताटामध्ये ही दही मिरचीची भाजी रंगत वाढवते. नक्कीच एकदा करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. आणि सकाळची आपली नेहमीची टॅगलाईन, सकाळी सकाळी चाळीस मिनिट चाल चालत राहा, गोल्डन फूड रेसिपीज आणि ब्लॉगचा आनंद आणि आस्वाद असाच घेत राहा. गरमीचे दिवस आहेत, सकाळी चाळीस मिनिट चालला तर फुल दिवसभर एनर्जी राहणार आणि मस्त दिवस छान जाणार. तर मस्त चार ते पाच मिनटात आपली ही दही मिरचीची भाजी तयार झालेली आहे. आवडल्यास इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि प्लीज प्लीज जाता जाता सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you very much.